नमस्कार, मी गीतांजली केकरे, ग्रुप ऑफ मीडिया चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
पन्हाळा तालुक्यातील कोडोली इथल्या दोन सख्ख्या बहिणी झाल्या पोलीस खात्यामध्ये भरती. पन्हाळा तालुक्यातील कोडोली इथल्या तेजस्विनी आणि निकिता या दोन सख्ख्या बहिणी पोलीस खात्यामध्ये भरती झाल्या. या दोन सख्ख्या बहिणींची पोलीस खात्यामध्ये वर्णी लागल्यामुळे कोडोली गावामध्ये त्यांची सवाद्य मिरवणूक काढून जल्लोष साजरा करण्यात आला. गरीब आणि शेतकरी कुटुंबातील या दोन सख्ख्या बहिणी पोलीस खात्यामध्ये भरती झाल्यामुळे कोडोली आणि परिसरामध्ये त्यांचं कौतुक होत आहे. पन्हाळा तालुक्यातील कोडोली इथल्या शेतकरी कुटुंबातल्या उमेश जाधव यांना पाच मुली आहेत. त्यापैकी मोठी मुलगी तेजस्विनी ही सन दोन हजार एकोणीस साली रत्नागिरी पोलीसमध्ये भरती झाली. ती स्वतः भरती झाल्यानंतर तिने तिची लहान बहीण निकिता हिला पोलीस भरती होण्यासाठी प्रेरित केलं. एक वर्ष निकिताने खडतर व्यायाम करून आणि अभ्यास करून यावर्षी मुंबई पोलीस खात्यामध्ये निकिता देखील भरती झालेली आहे. कोडोली इथले एकाच गरीब शेतकरी कुटुंबातील दोन सख्ख्या बहिणी पोलीस खात्यामध्ये भरती झाल्यामुळे कोडोलीमध्ये त्यांचं जल्लोषी मिरवणूक काढून स्वागत करण्यात आलं. आपल्या आई वडिलांना पाच मुलीच असून त्यांच्यासाठी मुलांची भूमिका आम्ही बहिणीच राबवत असून हे सर्व यश त्यांनाच अर्पण करत असल्याचं निकितानं सांगितलं. तेजस्विनी आणि निकिता या दोघींचंही सर्व शिक्षण वारणानगरमध्ये झालं असून तेजस्विनी सन दोन हजार एकोणीस साली रत्नागिरी पोलीस खात्यामध्ये भरती झाली होती. तिचा आदर्श घेऊन आता निकिता देखील मुंबई पोलीस खात्यामध्ये भरती झालेली आहे. तेजस्विनी ही महिला कुस्तीपटू असून तिने आजवरच्या तिच्या कारकिर्दीमध्ये अनेक सुवर्ण, ब्रांझ आणि कांस्य पदक पटकावलेले आहेत. येत्या काळामध्ये लहान असलेल्या इतर तीन मुलींना देखील प्रशासकीय सेवांमध्ये भरती होण्यासाठी प्रोत्साहित करणार असल्याचे जाधव कुटुंबियांनी सांगितलं.
माझं नाव निकिता उमेश जाधव. माझी बहीण गेले दोन तीन वर्ष झालं जॉईन झाले रत्नागिरी पोलीसमध्ये. तिचे तिचा आदर्श घेऊन मी ह्या वर्षी मुंबई पोलीसमध्ये भ भरती झालो आहे आणि तिचं यामध्ये भ मोठं सहकार्य लाभलं. माझ्या आईवडिलांचं पण मला मोठं सहकार्य लाभलं यामध्ये आणि तिचा आदर्श घेऊन मी मुंबई पोलीसमध्ये भरती झालो.
ग्रुप ऑफ मीडिया चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.